कसं काय लिंगनूरकर, आज जायचं होतं शिवमंदिराला म्हणून असं आवरून आम्ही चालत चाललेलो आणि चालत जाताना हा निसर्गाचा नजारा बघितल्यानंतर मनाला एक समाधानच मिळतं. आणि असं आम्ही चालत चालत पोहोचलो. तिथं पोहोचल्यानंतर असं निसर्गरम्य वातावरण होतं आणि आज मी गेलेलो पाचशे वर्षापूर्वी स्थित असलेलं आणि एका रात्रीत बांधून पूर्ण झालेल्या शिवमंदिराला, जे आपल्या लिंगनूरमध्ये स्थित आहे. हे हा ऐतिहासिक ठेवा राजा कृष्णदेवरायांच्या काळात बांधलेला आहे. या मंदिराची रचना हेमाडपंथी आहे. देगल शिवमंदिर असं या मंदिराला संबोधलं जातं. वर्षानुवर्षे स्थित असलेला हा ऐतिहासिक वारसा आपल्या लिंगनूर गावाला लागला, हेच आपलं भाग्य. मंदिरात प्रवेश करताच आपल्याला नंदीचं दर्शन होतं आणि नंतर आतमध्ये गेल्यानंतर सभामंडप आहे, तिथं यज्ञ वगैरे केलं जात असावं आणि त्यानंतर आत गाभारा आहे आणि गाभाऱ्यात शिवशंकराची पिंड आहे. अशी ही हेमाडपंथी रचना आणि असा ऐतिहासिक ठेवा आपल्या लिंगनूरला लाभला आहे. आणि असंही संबोधलं जातंय की आपल्या गावामध्ये शंभर लिंग आहेत, म्हणून आपल्या गावाच्या नावाला लिंगनूर असं म्हटलं जातंय. मग आता ही तुम्हाला माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.